नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बेसन पोळी करायले. त्यासाठी छोट्या वाटीने एक वाटी बेसन मी चाळून मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. थोडासा ओवा घेतला आणि कोथिंबीर घेतली, ते पण आपण ह्यात टाकून घेऊया. थोडीशी लाल चटणी मी वापरणार आहे. तुम्हाला ह्याच्याऐवजी मिरची जरी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं. एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, ते कांदा पण ह्यात टाकून घेतलेला आहे. तर मी सगळं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी वतते आणि तिंबून घेते, याला मिक्स करून घेते छान असं. मग थोडासा सोडा घेतलाय, किती घेतलाय बघा, उगाच चिमूटभर घेतलाय, जास्त घेतला नाही. आणि तुम्हीही जास्त टाकू नका, जास्त जर सोडा टाकला तर पोळी छान होणार नाही. त्याच्या प्रमाणातच सगळं साहित्य असलं तरच पोळी छान होते. छान असं आपलं बेसन पण मिक्स झालेलं आहे. तर छान छान असं पीठ मिक्स झालेलं आहे. जास्त पातळही केलेलं नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर तेल पण ओतून घेतलेलं आहे. तर आता ही पीठ मी थोडं थोडं सोडून घेते. तर मी अशी पोळी टाकून घेतली, ह्याच्या साईडनं पण थोडंसं तेल ओतून घेतलंय. तर आपले छान असं दोन्ही साईडनं भाजून घ्यायचे. तर बघा मी पीठ लगेच तिंबून ओतलंय. तरी जसं आपण दोशी करतो त्याला कशी अशी बुडबुड्या जाळी बनती तसं छान असं पोळीला बनलेली आहे. तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी कुरकुरीत अशी पोळी बनवून घेतलेली आहे. तर बेसन पोळी तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. भाजीला काय नसेल तर झटपट असा हे हा पदार्थ आहे. तर ही पोळी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.